आणि काय करतात भरती? तुम्ही लोकांनी या पक्षात निवडून दिलेला कोणी आमदार असेल, खासदार असेल, एखादा कार्यकर्ता असेल, त्याला बोलवायचं आणि तू इकडे ये. काही माणसं गेली, मला काही त्याची चिंता वाटत नाही. मला आठवतं की एकोणीसशे ऐंशी साली माझ्याकडं मी सगळे मिळून साठ आमदार निवडून आणले, सात. आणि आठ दिवसाच्यासाठी परदेशाला गेलो, परत आलो, त्या सात मधले बावन्न गेली. म्हणजे कुठं गेले? नाही म्हणजे गेले. मला पत्रकार विचारला, अरे आता काय? म्हणजे काळजी करू नका, येईल निवडणूक, बघतो एकेकाकडे. निवडणूक आली आणि जे बावन्न गेले त्यातला एक बी परत निवडून आला नाही. सगळ्या तरुण मंडळींनी ही निवडणूक हातात घेतली. मतं मागायला आला की म्हणायचं जा तिकडं, तुला लेका आम्ही निवडून दिलं ते काय पळायला. ते बावनच्या बावन्न लोक निवडणुकीत पडले. चौकशी केली, काही लोक गेले, मराठवाड्यात एक दोन ठिकाणचे गेले, कोणाला मंत्री केलं, आठ आठ दहा दहा वर्ष गेले. मलाही आश्चर्य वाटलं, कसे काय गेले. बघितलं टेलिव्हिजनवर ते सांगत होते पवारसाहेब आमच्या हृदयात आहेत, पण आम्हाला नाईलाजानं जावं लागतं. का म्हणजे तुझं हृदय आहे तरी केवढं, माझा अख्खा शरद पवार मावतोय म्हणजे हाय काय म्हणजे तुझ्या हृदयात. पत्रकारांनी प्रश्न विचारला, अहो पवारसाहेब तुमच्या हृदयात आहेत, मग तुम्ही असं का केलं? नाही म्हणजे मला माझ्या भागाचा विकास करायचा आहे, विकास करायचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बारा पंधरा वर्ष मंत्रीपद दिलं आणि तुम्ही आता म्हणता विकास करायचा. मग त्या पंधरा वर्षात काय फराची उपचार घेतला? काय सांगतात हे लोक? आणि म्हणून या लोकांच्या बद्दलचा भरोसा ठेवायची गरज आहे. तुम्ही काय काळजी करू नका.
लोकांना हे आवडत नाही. गरीब माणूस बोलत नाही, पण मताला जातो त्यावर कोणतं बटन दाबायचं त्याला बराबर कळतं. आणि ते हे जे बाहेर फळाले ते आले की नेमकं दुसरं घड्याळाचं बटन कुठे ते बघतील, ते दाबतील आणि ह्यांची सुट्टी करतील. याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्या प्रकारची शंका त्या ठिकाणी झालेली नाही.